मित्रांनो नमस्कार. हे बघा, आम्ही गोरखपूर राजधानी एक्सप्रेस ह्या ट्रेनमधून उतरलोय. आता तुम्हाला ही जी ट्रेन जाताना दिसतीये, त्याच ट्रेनमधून आम्ही सगळे उतरलोय. तर ही ट्रेन जाणार, मग दुसरी ट्रेन आली. हे बघा, हे बघा, आली आली. म्हणजे हिची स्पीड थोडी कमी होणार आहे. तर ही ट्रेन गेली ना, तर आमची काही वेळाने महाराष्ट्र एक्सप्रेस येणार. आता ही ट्रेन थांबली ना, तर दुसऱ्या जो दुसरा जो फ्लॉट आहे ना, तिथे गर्दी होणार. मग मी नाशिकवर ते मनमाड या रेल्वे स्टेशनला आलो आहे. आता बघा, मला खूप भूक लागली आहे. तर मी तर मी आणि शिवम जेवतोय. मी वाट बघतोय की महाराष्ट्र एक्सप्रेस आली की नाही. मला मला वाटायचं की महाराष्ट्र एक्सप्रेस येत आहे. मी इकडे तिकडे बघतोय तर कोणतीच ट्रेन नाही दिसत. फक्त समोरची जी एक ट्रेन आहे ती दिसतीये. तर मी नाशिक ते मनमाडला आलो. मग मनमाड ते आम्ही सगळे सांगलीला जाणार. मग सांगलीला गेले की आम्ही सगळे खूप मजा करणार. तर इथे रात्रीचे आठ वाजले तरी महाराष्ट्र एक्सप्रेस आली नाही आणि या रेल्वे स्टेशनवर खूप गर्दी नाहीये. तर ही ट्रेन चालली आता. ही ट्रेन गेल्यावर मग मग महाराष्ट्र एक्सप्रेस काही वेळाने येईल. मग आम्ही सगळे त्यात बसेल. रात्रीची वेळ आहे, मग गरीब लोक रेल्वे स्टेशन वरती बसायला येतात.